हॅलो एव्हरीवन, मी वैशाली. Vaishali's Swaypakgharमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज Vaishali's Swaypakgharमध्ये संडे स्पेशल बासुंदी पुरी आणि सुक्की आलू मटारची भाजी मी इथे बनवत आहे. खूप झटपट ही आलू मटारची भाजी होते, कसलंही वाटण न वापरता आणि एकदम चविष्ट ही भाजी होते. सर्वांनी ही भाजी नक्की ट्राय करून बघा. सगळ्यात आधी इथे गॅस ऑन केलेला आहे, तिथे मी कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून मी त्याच्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी करून घेतलेली आहे. ठेचलेला लसूण मी त्याच्यामध्ये एक चमचा घातलेला आहे. आलू मटारच्या ह्या भाजीमध्ये कांदा खूप जास्ती घ्यायचा आहे, म्हणजे कांदा खूप चविष्ट लागतो याच्यामध्ये. जास्त कांदा असेल तर ही भाजी छान लागते. दोन इथे मी कांदे घेतलेले आहेत, उभे चिरून मी ते घेतलेले आहेत. कांदासुद्धा मी त्यामध्ये घालून घेतलेला आहे. फ्राय आता मी ते कांदे करत आहे. कांदा व्यवस्थित गोल्डन कलरवरती यायला लागल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी घरगुती मसाले ॲड करणार आहे. काळं तिखट, लाल तिखट, हळद आणि हिंग एवढंच मी याच्यामध्ये घालणार आहे. कसल्याही प्रकारचा मसाला नाही, कसल्याही प्रकारचं वाटण नाही, तरीही ही भाजी खूप चविष्ट लागते. ह्याच्यावरती आपण आता झाकण ठेवून घेणार आहोत आणि कांदा टोमॅटो व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. कांदा टोमॅटोतला कच्चेपणा गेल्यानंतर ना आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आलू आणि मटार याच्यामध्ये घालून घेणार आहोत. याच्यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ घातलेलं आहे आणि सर्व जिन्नस एकत्र करून आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आपल्याला ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. यामध्ये मी कसलंही पाणी वगैरे ॲड केलेलं नाही आहे, कारण कांदा टोमॅटोच्या पाण्यामध्येच ती भाजी शिजते. एकदम झटपट ही रेसिपी होते. आपल्याला काही कंटाळा आला असेल आणि छान बेत करायचा असेल तर त्याबरोबर ही भाजी खूपच सुंदर लागते, कारण पुरी भाजी खायची आहे आणि अगदी कुरम्याची भाजी करायचा कंटाळा आला असेल तर ही सुक्की भाजीसुद्धा पुरीबरोबर तुम्ही खाऊन बघा, खूप छान लागते आणि सोबत बासुंदी असेल तर काही विषयच नाही. इथे बघू शकता आपली भाजी इथे तयार झालेली आहे. आता भाजी मी साईडला ठेवून घेतलेली आहे, त्यावरती कोथिंबीर घातलेली आहे मी.
आता इथे मी कढई ठेवलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता आपल्याला बासुंदी करायची आहे. इथे मी कढईमध्ये एक छोटंसं कप पाणी घातलेलं आहे, कारण की जे मी एक लिटर दूध मी याच्यामध्ये वापरणार आहे ते खाली लागायला नको, कारण खाली लागल्यानंतर ते जळायला लागतं दूध. त्यामुळे मी इथे एक कप थोडंसं पाणी वापरून त्याच्यामध्ये मी इथे दूध घातलेलं आहे. इकडे दूध उकळत आहे. आता मी इकडे एक लिटरसाठी इथे मी एक दीड वाटी मी इथे खवा घेतलेला आहे. खवा मी खिसून घेतलेला आहे. थोडंसं एक चमचाभर तूप टाकून खवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक लिटरसाठी दीड वाटी आपल्याला खवा परफेक्ट होतो. खवा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, थोडासा गोल्डन कलर त्याला येऊन द्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित परतला जाईल. खवा परतून झाल्यानंतर आपल्याला तो दुधामध्ये ॲड करायचा आहे. दूध तिकडं मी उकळतच ठेवलेलं आहे दुसऱ्या गॅसवरती. आपल्याला बासुंदी बनवायला खूप वेळ लागतो, आटवून आटवून दूध बासुंदी बनवायला भरपूर वेळ जातो आणि आपल्याला बासुंदी खाऊ खावीशी वाटते ना, तर अशी खवा बासुंदी खूप सुंदर लागते. ही तुम्ही नक्की ट्राय करून बघा, झटपट अशी ही खवा बासुंदी तयार होते. आता इकडे मी खवा आणि दूध एकत्र मिक्स करून तिकडे दुसऱ्या गॅसवरती मी उकळत त्याला ठेवलेलं आहे. मधून मधून आपल्याला व्यवस्थित ते ढवळत राहायचं आहे. इकडे मी गॅस ऑन केलेला आहे, दुसरीकडे घेतलेला आहे. इथं मी एक लिटर दुधासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे. आता ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे. डायरेक्ट आपण बासुंदीमध्ये नाही घालणार आहोत. साखर कॅरमलाइज करण्यासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला साखर ठेवून द्यायची आहे आणि आपण त्याला अजिबात अजिबात हलवायचं नाही आहे साखरेला. तुम्ही बघू शकता ॲटोमॅटिकली त्याला खाली इथे पाणी सुटायला लागलेलं आहे. आता पाणी सुटायला लागल्यानंतर साखर थोडीशी ढवळून घ्यायची आहे आणि हळूहळू हळू आपल्याला साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. इकडे तुम्ही बघू शकता आपलं दूध आणि खवा इकडे उकळत आहे. दूध आणि खव्याच्या मिक्ष मिश्रणामध्ये मी इथे बारीक ठेचून घेतलेले आणि बारीक चिरून असे घेतलेले आहेत मी बदाम ॲड केलेले आहेत त्याच्यामध्ये. तुम्ही सुका मेवा तुमच्या चॉईसने घालू शकता. मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, काही काही बदाम मी ठेचून पण घेतलेले आहेत, ते मी त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आता तुम्ही इथे बघू शकता आपण व्यवस्थित एकसंध एकसंधपणा आपल्याला तिथे आला पाहिजे साखरेच्या कॅरमलाइजला, त्याच्यामुळे ते बिलकुल हलवायचं नाही आहे साखरेला, ती अशी कडक कडक असे पूर्णपणे व्हायला लागते. आता तुम्ही बघू शकता पूर्ण ब्राउनिश कलर त्याचा यायला लागलेला आहे. आता तुम्ही व्यवस्थित हे मिश्रण साखरेचं व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे.
आपली साखर इथे आता पूर्णपणे विरघळली आहे आणि कॅरमलाइज त्याचं तयार झालेलं आहे. आता आपण खवा आणि दुधाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये ही साखर आपण ॲड करणार आहोत. यामुळे बासुंदीचा कलर एकदम आपण बाहेरून बासुंदी आणतो तसाच होतो. खूप सुंदर याचं टेक्स्चर येतं आणि खूप सुंदर ही बासुंदी लागते आणि खव्यामुळे आपल्याला इथे रवाळपणा या बासुंदीला येतो. आता थोडं थोडं करून मी हे मिश्रण यामध्ये ॲड करत आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपण जेव्हा हे मिश्रण यात ॲड करतो तेव्हा दूध असं एकदम वरती येतं, त्यामुळे दुधाचं जे काही भांडं आहे ते ऑलरेडी तुम्ही मोठं घ्या. हळूहळू आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बासुंदी तुम्ही ट्राय करून बघा, ही पण एकदम झटपट तयार होते. तुम्ही बघू शकता बासुंदीचा कलर इतका सुंदर आलेला आहे. आपण बाहेरून जी बासुंदी आणतो त्यासारखीच ही बासुंदी होते. आता व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या बासुंदीला रवाळपणा तर खव्यामुळे येतोच आणि कॅरमलाइज आपण शुगर घातल्यामुळं याच्यामध्ये याचा कलरही छान बदलतो, टेस्टही छान येते. आता याच्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून मी त्याच्यामध्ये ते घातलेलं आहे. यामुळे थोडासा दाटसरपणा आपल्या बासुंदीला येतो आणि नक्की ट्राय करून बघा, असं केल्याने बासुंदीची टेस्टही खूप छान होते. काय मस्त टेक्स्चर आलेला आहे, खूपच सुंदर याचा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड ॲड करायची आहे. वेलची पूड ॲड करून घेतलेली आहे आणि बासुंदी आपली मस्त तयार झालेली आहे. आता मी इथे पुरी करून घेत आहे. त्यासाठी मी चपातीचं पीठ आधीच मळून ठेवलं होतं. आता इथे मी पोळपाटावरती पुऱ्यासाठी एक चपाती लाटून घेत आहे आणि एका वाटीने मी ह्या पुऱ्या कापून घेत आहे. इकडे तेल तापलेलं आहे. आता पुऱ्या मी इकडे सोडून घेत आहे. मस्त बासुंदी पुरी आणि मस्त आलू मटरची भाजी, इतका सिंपल आणि स्वीट अँड सिंपल he recipe आहे. सगळ्यांनी ट्राय करून बघा. इथे बघू शकता पुऱ्यासुद्धा टम्म फुगलेल्या आहेत. मस्तपैकी आज संडे स्पेशल मी ही रेसिपी बनवलेली आहे. सर्वांनी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा. आपल्या पुऱ्या खूप सुंदर झालेल्या आहेत. इथं तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी पुऱ्या फुगलेल्या आहेत. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.